काय हो सकू, काय करली तू आई?
काय नाही हो बेन, झाड तोडण भलती झोप काही गोमी ह्या झाडले गैरेत हायवी गोम्या भलताच हलवी राहते घाण आवरी आवरी देखत का तू कितली घाण विराणी तर म्हणा अंगण मा बटे घाणच घाणशे.
तो टाक माय, ग्रामपंचायत वाला दोषी ते आपला काय फायदा आहे त्यांना मा तो टाक.
ओ सखुताई, काय करताय तुम्ही?
झाड तोडी राही नो बेन.
अहो सखुताई, तुम्हाला माहिती नाही का, झाडं हे आपल्याला अनेक प्रकारे फायदेशीर आहेत. झाडांपासून ऑक्सिजन मिळते. झाड झाडं हे आपल्याला सावली देतात. अजून काय पाहिजे तुम्हाला?
अहो बहीण, मी काय तुला एवढी काय शिकेल सवरेल थोडी पाहिजे. मी जेम तेम अंगणवाडी पाचशे, मला काय माहिती एवढा फायदा शेत असं.
झाडं हे अनेक प्राणी आणि पक्ष्यांना निवारा देतात. झाडच राहणार नाही तर पाऊस कसा पडणार आहे? पाऊस पडणार नाही तर पाण्याची टंचाई वाढेल. आपल्याला प्यायला सुद्धा पाणी राहणार नाही हो सखुताई.
माय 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 माय, एवढा फायदा असे त्या झाडापासून मला माहितच नाही होतं. बरंच आहे तुम्ही उन्हात मला म्हणतो काय तरी उजाय पाडा तुम्ही.
वसकू जाऊ दे, काही पस्तावा करू नको आटे. काही झाडले म्हणजे लई दे, त्याला पाणी मिनी घालजो, मोठं कर आणि त्यांना खाली उंडा आले तुला सावली भेटी आणि पुढे चालली तुला बकरीचे बी चारा भेटी हो बहीण.
हा का बहीण,
धर, ग्रामसेवक मॅडम सांगे नाही का ते तू ऐक नाही का एवढं याला लई दे माया.
हा का बहीण, हा हा ना.
हा.
अरे परमेश्वरा, तू लवकर म्हण डोका उजाय पड रे परमेश्वरा, नाही तर मी आज लोक कितला पाप तरी पडतो, कितला झाडे म्हणा हातून तुटी जातात. आणि एवढं लवकर तुम्ही मला म्हण डोका प्रकाश पाडते ना ते ना पुढे मी एक बी झाड तोडणार नाही. वाटलं तर लोकांना बी सांगू की गावात झाडे लावा तुम्ही, असं झाडे गैरा फायदा शेत भाऊ असं. आणि आता
झाडे लावा,
झाडे
झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे लावा.
एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं, एक पौधा आज हम भी लगाएं।